रामराम शेतकरी मित्रांनो, Pinaka Agro Farm मध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही इथं उन्हाळी मिरचीची लागवड केलेली आहे. बघू शकता मल्चिंगवरतीच आम्ही जी डार्क ग्रीन कलरची मिरची असते त्याची लागवड केलेली आहे. तर झाड बघू शकता तुम्ही, आता 10 दिवस झालेले आहेत लागवड करून. एकदम चांगलं असं हिरवगार झाड आहे. लागवड केल्यापासून बघू हे वरती असे चार चार पानंसुद्धा निघालेले आहेत. कुठेही तुम्हाला असं पान गुंडाळलेलं वगैरे असं गोळा झालेलं कुठेही दिसणार नाही. याला आपण 2 ड्रिंचिंग घेतलेले आहेत. तर उन्हाळी हंगामासाठी सगळ्यात समजा चांगल्या उत्पादन देणाऱ्या व्हरायटी कोणत्या आहेत आणि उन्हाळी लागवड कधी करावी याची जर पूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर उन्हाळी हंगामातील लागवडी तुम्ही जवळपास डिसेंबरच्या एंडिंगला किंवा जानेवारीच्या जवळपास समजा तुम्ही लागवड करू शकता, जेणेकरून जे समजा नंतर फेब्रुवारी मार्चमध्ये जी हीट वाढणार आहे, हीट वाढल्यानंतर झाडाच्या ग्रोथवरही थोडाफार परिणाम पडतो, फुलगळती वगैरे होते. त्यामुळं आपल्याला जानेवारीच्या समजा मध्येच लागवड करायची आहे. तर आम्ही ही 17 जानेवारीला लागवड केली होती. 2000 रोपांची लागवड केली होती. पण याच्यामध्ये आम्ही 2 व्हरायटीची लागवड केलेली आहे. एक आहे तलवार आणि दुसरी आहे ॲडव्हान्टा कंपनीची AK 47. दोन्हीही डार्क ग्रीन कलरचे व्हरायटी आहे. बघू शकता 10 दिवस झालेले आहेत लागवड करून. एकदम चांगल्या प्रकारे असं झाडाने शेंडा काढलेला आहे. कुठेही तुम्हाला पान गुंडाळलेलं वगैरे दिसणार नाही. एकदम डार्क हिरवा कलर आहे. तर आपण याच्यामध्ये एकही सध्या स्प्रे घेतलेला नाही. 10-12 दिवस झाल्याच्या नंतर आपल्याला पहिला स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून सुरुवातीला जे मावा थ्रिप्स वगैरे परेशान करतात झाड लहान असताना, त्याचाही आपल्याला तिथं झाडावर परिणाम होत असतो. आणि थंडीमध्ये जास्त करून कोकड्या वगैरे रोगाचा मिरचीवर जास्त परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला असं शेड्यूल बनवायचं आहे, 10-15 दिवसामध्ये फवारणी त्याच्यामध्ये झालीच पाहिजे. आणि लागवड केल्यानंतर बघू शकता तुम्हाला असं प्लॉटमध्ये असे पिवळे ट्रॅप लावायचे आहे, जेणेकरून जे थ्रिप्स वगैरे आहेत ते पिवळा कलर बघून अट्रॅक्ट होतात आणि त्याला जो चिकटा असतो तो त्याला चिकटले जातात. याच्याचाही भरपूर असा फायदा होत जातो आपल्याला याच्यामध्ये, कारण जे किडे समजा थ्रिप्स वगैरे झाडावर बसणारे आहेत ते त्याला ट्रॅपला चिटकून जातात. तर याला बघू शकता आम्ही लावून जवळपास आता 3 दिवस झालेले आहेत. भरपूर असे बारीक मच्छर वगैरे याला चिटकलेले आहेत. तर याचा असा थोड्या थोड्या गोष्टीचा असा भरपूर प्लॉटमध्ये आपल्याला फायदा होत असतो. मिरची प्लॉटमध्ये मेन म्हणलं तर तुम्हाला फक्त फवारणीकडं नियंत्रण देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून फवारणी तुमच्याकडून जर काही काळासाठी लांबली तर थ्रिप्सचा अटॅक जास्त प्रमाणामध्ये वाढत जातो, नंतर ते कव्हर करणं खूप मुश्किल जातं त्याच्यामध्ये.
आणि होईन तोपर्यंत असे प्रयत्न करा की मल्चिंगवरतीच लागवड करा, जेणेकरून त्याच्यामध्ये गवतही उगणार नाही आणि उन्हाळ्यामध्ये कमी पाण्यामध्ये सुद्धा झाड चांगल्या प्रकारे ग्रोथ होते. आणि मेन म्हटलं सगळ्यात जास्त व्हायरस येण्याचे कारणच गवत आहे. गवतावरती येणारे जे किडे वगैरे थ्रिप्स असतात तेच आपल्या झाडावरती बसतात, त्याच्यामुळे जास्त करून व्हायरस रोग वाढण्यासाठी सुरुवात होते. थोडाफार खर्च येतो, पण पुढं समजा पीक जास्त काळासाठी टिकून राहतं. मग हे 10 दिवसांचे झाडं आहेत, एकदम चांगल्या प्रकारे अशी सध्या ग्रोथ चालू आहे. तर आता 10 दिवस झाले आहेत, 1-2 दिवसामध्ये याच्यावर पहिली फवारणी घ्यायची आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतात तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.